तर आम्ही आईचे दागिने बँकेमध्ये ठेवून, तारण ठेवून आम्ही पुन्हा लोन काढलंय आता.
ठरवलं प्रतीक्षाला म्हणलं थांबायचं नाही, स्वप्न करायचीच पूर्ण. किती अडचणी आल्या तुमचे शिक्षण आपल्याला पूर्णच करायचे. माझ्यावर किती परिस्थिती आली, किती त्रास झाला तरी शिक्षण मात्र करायचं. माझ्यावर जी परिस्थिती आली ती माझ्या मुलीवर नाही यायला पाहिजे. जबाबदाऱ्यातून मोकळं व्हा. आता मोठ्या पोरीस लग्न करून टाका लागी.
का शेतकऱ्याच्या मुलांनी स्वप्न बघायची नाही?
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, MaxMaharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या दोन दिवसांपासून आपण शेतकरी दुष्काळ आणि त्याबरोबरीनं त्या शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण यावर काही शोज केले, काही रिपोर्ट केले. सोशल मीडियावर या रिपोर्टवर ज्या पद्धतीचे पडसाद उमटलेले आहेत तेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण याद्वारे शेतकऱ्याच्या मुलांनी शेतीच केली पाहिजे असा एक अट्टहास जो आहे तो आपल्याला सोशल मीडियावर होताना दिसतो आहे. हे सगळं जरी खरं असलं, म्हणजे शेतकरी हा आपला पोशिंदा जरी असला तरी शेतकऱ्याच्या मुलांना शेतीच का केली पाहिजे असा अट्टहास का आहे, ह्या सगळ्याची आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेत सहभागी होण्यासाठी आपण खास गेस्ट निमंत्रित केलेले आहेत. खरं तर शेतकरी म्हटलं की दुष्काळ आला आणि दुष्काळ म्हटलं की शेतकरी आत्महत्या आल्या, हे सगळं जणू काही एक समीकरणच झालेलं आहे. पण जेव्हा आत्महत्या करून माणूस संपतो किंवा त्याची जीवनयात्रा संपल्यानंतर जेव्हा माणूस संपतो त्याच्यानंतर त्याचं कुटुंब कशा पद्धतीनं सर्व्हाइव्ह करतं याच्यावर फारसं कोणी बोलायला तयार नाहीये. आणि या बरोबरीनं या शेतकऱ्यांची मुलं जगण्यासाठी काय करतायत हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठीच मी निमंत्रित करते आपल्या आजचे गेस्ट प्रतीक्षा आणि प्रतीक्षाची आई अलका जाधव यांना. प्रतीक्षा, स्वागत आहे तुमचं MaxMaharashtra मध्ये. ताई, स्वागत आहे तुमचं MaxMaharashtra मध्ये. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुमच्या पतीची आत्महत्या झाली त्यानंतर मीडियामध्ये अनेक पडसाद जे आहेत ते उमटताना आम्हाला दिसले, अनेक बातम्या आल्या. नक्की काय झालं होतं त्या दिवशी आणि पती गेल्यानंतर तुम्ही हे सगळं कसं हाताळलं?
त्या दिवशी तर काहीच झालं नव्हतं मॅडम. फक्त दोन तीन महिन्यापासून ते थोडे टेन्शन मध्ये होते. कांदे लावले होते थोडे, आणि कांदे लावल्यानंतर काढायच्या वेळेस खूप पाऊस आला, त्याच्यामुळे कांदे खराब होऊन गेले. शेतात काही दुसरं लावलं तर पाणी कमी पडलं पाऊस नसल्यामुळं. मग ते कांद्याचं खूप टेन्शन आलं. ते म्हणायचे एक तर बँकेचं कर्ज आहे, पुन्हा हे कांदे जे आले ते पण व्यवस्थित नाही, थोडेफार काढून आणले त्याला पण भाव नाही, काही उपयोग नाही. शिक्षण करायचं होतं पोरीचं, पैशाच्या अडचणी, आता कसं शिक्षण करायचं? मी म्हणजे काही नाही होईन व्यवस्थित, हे वर्ष जाईल पण पुढच्या वर्षी होईल. पण त्यांचं ते मानसिक संतुलनच खराब होऊन गेलं. त्या दिवशी तर काहीच नाही, एकदम वातावरण व्यवस्थित होतं. पण आम्हालाही कळलं नाही का असं काय अचानक असं घडलं. फक्त दोन चार महिन्यापासून ती थोडी झोप येत नव्हती, थोडे ताणतणावामध्ये होते, टेन्शन होतच त्यांना. बँकेचं कर्ज काढून ठेवलं, पोरीचं शिक्षण करायचं, पोरीला खूप मोठे मोठे स्वप्न दाखवलं. प्रतीक्षा पहिले एम पी अभ्यास करत होती, आपल्याला शिक्षण करायचं शिक्षण करायचं, पण नंतर अशा अडचणी आल्यामुळे त्यांचं डोकं म्हणजे असं मानसिक संतुलनच थोडं खराब होऊन गेलं. पण आम्हाला असं झालं अचानक धक्का बसला, काय करावं काही कळलंच नाही.
असं होईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, कारण की ती खूप हुशार होते अगोदर. मी तर कधी काही केलेलंच नव्हतं, पण ते गेल्यानंतरही असं ठरवलं, प्रतीक्षाला म्हणलं थांबायचं नाही. तुमचे स्वप्न करायचेच पूर्ण, कितीही अडचणी आल्या तुमचे शिक्षण आपल्याला पूर्णच करायचे. कारण की मला ज्यावेळेस प्रतीक्षा झाली, प्रतीक्षाच्या पाठी पुन्हा वैष्णवी झाली आणि पुन्हा त्रिवेणी, मग मला मुलीच झाल्या चार पाच अगोदर. सगळे लोक म्हणायचे एका मुलीचे मुलीचे. त्यावेळेस मी स्वतःला असं ठाम केलं, लोक म्हणतात ना मुली, पण मी एकच ठरवलं मला मुलींना काहीतरी करून दाखवायचंय. मी नाही शिकले, समजा शिकले नाही, मला लग्न झाल्यावर लोक समजा एवढे बरोबर भेटले की माझ्यावर जी परिस्थिती आली ती माझ्या मुलीवर नाही यायला पाहिजे, म्हणून माझी इच्छा होती मुलींना शिक्षण करायची. तिच्या पप्पाची बी इच्छा होती शिक्षण करायची, पण नियतीनं हे असं ग- हे केलं का आम्हाला त्याच्यातून काही समजलंच नाही. अचानक कसं घडलं, नाही करणाऱ्या माणसानं असं केलं, पण त्यांची व्यवहार आम्हाला माहित नव्हते ना.
पण या आधी या आधी ते तुमच्याशी काही बोलायचे का या कर्जाबद्दल असेल किंवा मुलींबद्दल असेल?
कर्ज माहिती होतं ना मला, कर्ज माहित होते. ते म्हणायचे आता हे कांदे ते काढले का आपण कर्ज फेडून टाकू, पण कांदेच निघले नाही शेतात. मुलींबद्दल तर लय मोठे मोठे स्वप्न होते त्यांचे, शिक्षण करायचं, सगळ्या मुलींना ड्युटीलाच लावायचं. प्रतीक्षाबद्दल तर लय स्वाभिमान होता. ते म्हणायचे लोक जरी म्हणते मुली आहे, पण आपली मुलगी नाही, आपला मुलगाच आहे, आपला मुलगाच आहे म्हणायचे.
पण
प्रतीक्षा करून मागून मागून डोकं त्यांचं कामच करीत नव्हतं, टेन्शन ना काय ना काय माहिती.
पण आता पती गेल्यानंतर तुम्हाला नक्की काय अनुभव येतोय? कसं तुम्ही या मुलींचं शिक्षण करता आहात? किती मुली आहेत, कुठे कुठे शिकतायत आणि नक्की काय करतायत आता मुली?
मुली चौघी मॅडम, एक मुलगा आहे दुसरीला आहे तो. प्रतीक्षा आणि वैष्णवी दोघी पण पुण्याला असतात. आणि आम्हाला पुण्याला आमची वैष्णवी शाळेत जाईल असा काही विषय बी नव्हता, म्हणजे कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं आम्ही. फक्त प्रतीक्षाला पुण्याला जॉब लागला, मग तिनं थोडंफार अं, तुमच्या सारख्यांच्या मद मदतीनं ते फॉर्म टाकून पाहिला पुण्याला टाकला, तर तिला चौऱ्याण्णव टक्के मार्क असल्यामुळे दहावीला तिचा नंबर पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजला आला. मग ती म्हणे मम्मी काय करायचं आता, तिचा नंबर आला. म्हणलं जाऊ दे बाई, आपलं थोडेफार हाय माझे काही दागिने आपल्याला वास्तू पाहायला गेला, आता काही गरज नाही त्या वस्तूची, त्या वस्तू ठेवून तरी काय करायचं, आपण काहीतरी करू त्याचं पण शिक्षण करायचं. वडिलाचे स्वप्न पूर्ण करायचे म्हणलं, त्यांचे स्वप्न होते पण त्यांना नाही समजलं, नियतीनं कसं काय घाला घातलं तेच कळलं नाही. पण शिक्षण करायचे, कितीही परिस्थिती आली तरी शिक्षण करायचे. आणि आज अशी परिस्थिती मला माहिती का
पण इतका तुमचा मुलींच्या शिक्षणासाठीचा तुमचा इतका अट्टहास आहे, पण आता हे शिक्षण तुम्ही कसं कंप्लीट करणार आहात, पूर्ण कसं करणार आहात?
करावंच लागणार मॅडम, काही कवत नाही पण करायचं. माझ्यावर किती परिस्थिती आली, किती त्रास झाला तरी शिक्षण मात्र करायचंच.
दोन मुली देवगावला जाते शाळेत, एक दहावीला आहे आणि एक सातवीला आहे. मुलगा गावातच जातो दुसरीला.
पण आता या मुलींचं शिक्षण करायचं असेल तर तुम्हाला कोण मदत करतंय या सगळ्यामध्ये? आर्थिक परिस्थिती नक्की कशी आहे?
कोणीच नाही केली मॅडम मदत, कोणीच नाही केली. तिचे पप्पा माहिती का तुम्हाला शिवसेनाचे अ, तालुका समजा शाखा प्रमुख होते. ते लोकं त्यावेळेस आले फक्त असं झालं बा आमचा एकनिष्ठ कार्यकर्ता होता. कधी रुपया पण घेतला नाही. पण त्यावेळेस फक्त तेवढे आले विचारपूस करून गेले. पुन्हा कोणी विचारायला बी आलं नाही. तुम्हाला काय गरज आहे? का तुमच्या कुटुंबावर काय परिस्थिती आली? का तुम्हाला आर्थिक काही मदत मदतीची गरज आहे का? कोणीच नाही विचारलं. आज अशी परिस्थिती घरातले घरातले लोकं सुद्धा कोणी बोलत नाही.
शिक्षणासाठी महत्वाचं म्हणजे अ, वैष्णवीच्या शिक्षणाला अडचणी यायला लागल्यानंतर आम्ही आईचे दागिने बँकेमध्ये ठेवून, तारण ठेवून आणि पुन्हा लोन काढलंय आता.
घरात
कारण शिक्षण महत्वाचं आहे, तर मग शिक्षणाच्या याच्यात अडचणी यायला नको म्हणून मग आणि बघतोय काय काय मार्ग निघेल काय नाही. कारण शिक्षण तर करावं लागणार आहे, थांबता तर येणार नाही.
वैष्णवी मला असं वाटतं दहावीत तिला चौऱ्याण्णव मार्क होते, बरोबर?
हो.
चौऱ्याण्णव.
आता ती आता ती जर फर्ग्युसन कॉलेजला असेल तर तिचा वर्षाचा साधारण खर्च किती असतो?
पुण्यासारख्या ठिकाणी राहायचं म्हटल्यानंतर महिन्याला पाच ते सहा हजारापर्यंत खर्च येतो. मग त्या अनुषंगानं आपण वर्षभराचा खर्च लावला तर सत्तर हजारापर्यंत खर्च राहण्याचाच येऊन जातो, फक्त साठ ते सत्तर हजार.
पण प्रतीक्षा, आता वडील गेल्यानंतर तूच खरं तर घरातली मोठी मुलगी आहे.
आणि मग कॉलेज.
वडिलांचं असणं, वडिलांचं नसणं यामध्ये खरंच खूप अंतर असतं.
मॅडम.
यातनं हे फार सांगायची गरज नाही, आणि खास करून मुलीला तिथे गंगापूर सारख्या एका छोट्या गावामध्ये राहणं, वाढणं, तिथून पुण्याला येणं आणि वडील नसताना हे कसं हाताळतीयस तू?
आमचं प्रॉपर गाव मॅडम बायगाव आहे, देवगाव रंगारी जवळ, वैजापूर तालुक्यात. नाही इलाज मॅडम, आता करावंच लागत. शिक्षण तर महत्वाचं आहे. मला कसं वाटतं आता मी जर थोडी शिकलेले असते तर मी आज काहीतरी करू शकले असते. माझं लग्न झाल्यावर माझे पतीच सगळं करीत होते. मला कुठलंच काही माहिती नाही. मी बँकेत पण गेलेली नाही. पैसे कसे काढायचे आणि कसे टाकायचे, एटीएम कसं चालवायचे हे सुद्धा मला माहिती नाही. काहीच कळत नाही मला. पण प्रतीक्षा थोडंफार हँडल करत ती समजा. शिक्षण तर करायचंच, कारण की तिचे वडील वारल्याबरोबर ताबडतोब मला लोक म्हणायला लागले, आता काही नाही, त्या जबाबदाऱ्यातून मोकळं व्हा, आता मोठ्या पोरीस लग्न करून टाका लागी, काही नाही, आता तिची पण दहावी झाली वैष्णवीची, लग्न केले तर चालते. पण मी ठरवलंय कोण काय म्हणते याच्याशी मला काही घेणं देणं नाही, मला शिक्षण करायचे, मला लग्न करायचेच नाही. अजून समजा तिच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर खूप लोक मला म्हणणार तुम्ही पहिले लग्नाचाच विचार करा. अनेक जण आले मला भेटायला, म्हणजे एक एक जबाबदारीतून मोकळं व्हायचं. मला जबाबदारी म्हणजे काय, ती बोजा आहे का? बोजा नाही, माझं ते कर्तव्य आहे मॅडम, मी करायलाच पाहिजे.
मुलीला आपल्याकडे अजून पण गावामध्ये मुलगी एकदा लग्न होऊन गेली म्हणजे तुमची जबाबदारी संपली, पण तुम्हाला असं नाही वाटलं का जेव्हा तुमचे पती गेले तेव्हा?
नाही वाटत मॅडम. वास्तविक समजा तुम्ही आमच्या घरच्या सारखे, खरं खरं जर माझं समजा सांगायचं ठरलं तर मला अजूनही वाटत नाही माझी प्रतीक्षा समजा एकवीस वर्षाची झाली. लोक म्हणतात की आता मुलगी लग्नाजोगी झाली, पण मला वाटत नाही माझी मुलगी लग्नाजोगी झाली. आणि मी तिला आजही कुठेही पण पाठवू शकते शिक्षणाला, बाहेर जरी पाठवायचं ठरलं, थोडीफार मदत मिळाल्यावर तर मी पाठवू शकते. माझा एवढा आत्मविश्वास तिच्यावर.
नक्कीच जाईल. मला असं वाटतं प्रतीक्षाची तेवढी कॅपॅसिटी आहे, ती तेवढे प्रयत्न आणि मेहनतही करते. प्रतीक्षा, पण ह्या जबाबदारीचं ओझं तुला होतंय का? तू नक्की हे सगळं, कारण तुझ्या बरोबर तुझ्या बहिणींच्या भावांच्या शिक्षणाचा खर्च, घर चालवण्याची अशी सगळी जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. घरातला कर्ता पुरुषच म्हणायची खरं तर तुला वेळ आलेली आहे. हे सगळं तू नक्की कशी हाताळतीयस आणि याच्यात तुला कुणाकुणाची मदत होती?
कर्ता पुरुष म्हटल्यापेक्षा करती स्त्री असू शकते, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण अ, सगळे म्हणतात ना, की मुलगी मुलगा आहे, मुलगी मुलगा आहे. मला तसं कधीच वाटत नाही, की मुलीनी मुलगाच व्हावं. मुलगी मुलीनी मुलगी म्हणूनच स्वतःची सगळी कर्तव्य पार पाडली पाहिजे. आणि खरं तर जसं तुम्ही विचारलं, की छोट्याशा गावापासून अ, पुण्यापर्यंतचा प्रवास सोपा होता का? नक्कीच नव्हता. कारण आमच्या गावात आजही गावाच्या बाहेर तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन राहणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्या त्यापेक्षा पुढं पुण्याला जाऊन राहणं ही तर खूपच मोठी गोष्ट आहे. कारण पुण्याला जाणं हे कधी आमच्या गावातल्या म्हणजे बहुतांशी लोकांना माहीतही नाहीये अजून.
मान्य पण नाही मॅडम.
आणि मान्यही नाहीये. एक मुलगी म्हणून तर अ, शहर सोडून किंवा गाव सोडून बाहेर राहणं हे म्हणजे काय ना, सगळ्या परंपरांचा उंबरा ओलांडून खूप मोठं काही तरी केल्यासारखं आहे.
मला आजही कोणी आलं ना घरी तर विचारतं का बाई पुण्याला आहे का, सोबतच राहते का, गावाकडे कोणी पुरी सोबती का, आपल्याकडे कोणी नातेवाईक आहे का, त्याला कोणी सोबती.
पण
मी एकच सांगते, माझ्या मुलींना सोबतीची गरजच नाही, त्या स्वतःच्या सोबती त्या स्वतः करू शकतात. बाई त्या कशा गेल्या मग, त्याला कोणी नेऊन सोडलं का? पहिले कोणी नेऊन सोडून. वैष्णवी ज्यावेळेस आली मॅडम, एकटी आली पहिले सुरुवातीलाच तिला ऍडमिशन घ्यायला, ती म्हणे मम्मी कसं करायचं, म्हणलं कसं करायचं नाही, करावं लागणारच, आणि केल्याशिवाय तुम्हाला काही भेटणार नाही. कारण की तुम्हाला आता कोणाची छत्रछाया म्हणजे सावलीच नाही राहिली, आधारच नाही राहिला ना, आधारस्तंभच नाही राहिला. मी ही करू शकते, पण मला एवढी माहिती नाही ना अजून. करील मी बी हळूहळू, पण करीलच म्हणलं तुमच्यासाठी एवढी हिंमत आहे, विश्वास आहे, करू शकते. करायचंच आहे मॅडम. माझ्यावर जी परिस्थिती आली ती माझ्या मुलीवर नाही आली पाहिजे.
निश्चितच मला असं वाटतं की आपल्यावर जी परिस्थिती आली आहे ती आपल्या मुलीवर येऊ नये म्हणून खंबीर भूमिका घेणं हे पण तसं काही सोपं नाहीये. पण प्रतीक्षा, आता ही सगळी जबाबदारी तुझ्यावर आली आहे, तू कसं बघतीये या सगळ्याकडे, तू कसं हँडल करतीये हे सगळं?
खरं वडील गेल्यानंतर आता मी खूपदा विचार केला, की ठीक आहे, समाज कित्येकदा म्हणतो, की बिना बापाची लेकरं आहेत आणि बिना बापाच्या लेकरांना अ, समाजानं घालून दिलेले कायदे आणि संस्कार कळत नाहीत. असं कित्येकदा समाजाचं म्हणणं असतं. पण मी माझ्या वडिलांच्या दृष्टिकोनातून जेव्हा माझ्या बहीण-भावंडांकडे बघते, की वडिलांनी काय स्वप्न पाहिली होती आमच्यासाठी, ती पूर्ण करावी तर लागणारच, आई म्हणते तसं. त्यामुळं जबाबदाऱ्या ओझं न वाटू देता ते म्हणतात ना, की जिम्मेदारियाँ बोझ नहीं होती क्योंकि वो उठानी नहीं संभालनी पडती है. त्या पद्धतीनं जबाबदाऱ्या सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून बघते आणि महत्वाचं जसं सगळे म्हणतात, की शेतकऱ्याच्या पोरांनी शेतीच केली पाहिजे. मग अ, शेतीला चिकटून राहिलं पाहिजे. का अ, पुण्यासारख्या ठिकाणी जायचं? तुमच्या इथेही शाळा असतात, कॉलेजेस असतात. पण का नाही जायचं? माझा हा प्रश्न आहे. का जिथं जन्मलोय तिथंच शिकायचं आणि जे जेवढं शिक्षण उपलब्ध आहे अ, औरंगाबाद अ, म्हणजे संभाजीनगरसारख्या ठिकाणी किंवा आमच्या अ, गावाच्या ठिकाणी तिथंच का शिकायचं? का आम्ही सुद्धा स्वप्न बघायची नाही अ, पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन शिकण्याची आणि मोठं होण्याची, मर्यादा ओलांडून जगण्याची? का का शेतकऱ्याच्या मुलांनी ही स्वप्न बघायची नाही? किती दिवस आम्ही शेतीतच अ, स्वतःला था थांबून धरायचं? आमचीही स्वप्न आहेत, आम्हालाही शिकून मोठं व्हायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे शिकण्यासाठी जर संघर्ष करावा लागला तर तो आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळं मी या सगळ्या परिस्थितीला एक अ, एक मोलाचा सल्ला देणाऱ्यांनी मला सांगितलं होतं, की ठीक आहे, वडील गेलेत, पण तू स्वतःला खचून जाऊ घेऊ नको. कारण प्रत्येकाच्या नशिबी वडील होण्याचंही भाग्य नसतं. तू असं समजून घे, एकविसाव्या वर्षी तुला वडील घेण्याचं भाग्य वडील होण्याचं भाग्य मिळालंय, तर तुझ्या भावंडांच्या डोक्यावर हात ठेवून महत्वाचं हेच आहे, की त्यांची शिक्षण आणि आलेल्या जबाबदाऱ्या पार करत जाणं.
बरोबर आहे. वडील खूप चांगलं, ज्यांनी कुणी तुला हे सांगितलं ते अतिशय योग्य सांगितले की वडील होण्याचं भाग्य सगळ्यांना आणि ती जबाबदारी पेलण्याचं. पण हे बोलणं, हे शब्द, हे खूप मला असं वाटतं तुझं वय जितकं आहे त्याच्यापेक्षा हे खूप जड शब्द आहेत प्रतीक्षा. बोलणं आणि करणं याच्या याच्यामध्ये बरचसं अंतर असतं किंवा आपण बऱ्याचदा ठरवतो, पण ते ठरवलेली गोष्ट तशी होतेच असे नाही. या सगळ्यामध्ये आत्ता सध्याच्या तुझ्या अडचणी नक्की काय काय आहेत आणि याच्या आधीच्या तुझ्या अडचणी नक्की काय होत्या?
या आधी वडील होते तोपर्यंत तर आर्थिकरित्या त्यांनी कधीच आम्हाला कसलाच संघर्ष करू दिला नाही. एवढं कर्ज काढलेलं होतं, पण ही बाब माझ्यापर्यंत कधीच येऊ दिली नाही, की आपण कर्ज काढलंय किंवा आपण आर्थिकरित्या आपलं कुटुंब संघर्ष करतंय. पण आता मात्र काय म्हणतात ना, जोपर्यंत डोक्यावर छत्र असतं तोपर्यंत ऊन लागत नाही. आता सगळ्या उन्हाच्या जळायला लाग लागायला लागल्या, आर्थिक असो अ, की सामाजिक असो. जसं की जोपर्यंत एक पाठिंबा तुमच्या पाठीशी उभा असतो, तोपर्यंत समाजही तुमच्या बाजूने असतो. जेव्हापासून वडील गेले तोपर्यंत तेव्हापासून सगळ्यांनी, सगळ्या नातेवाईक असो, कोणी असो, सगळ्यांनी पाठ फिरवली आहे. पण त्यात आम्हाला काही तक्रार नाहीये. ठीक आहे, परिस्थितीनुसार जसं परिस्थिती बदलते तशी माणसं बदलतात. आताचा संघर्ष शिक्षणासाठीचा आर्थिक संघर्ष आहे. कुटुंबाच्या दैनंदिन गरजा भागवण्याचा संघर्ष आहे, जो की आम्ही नेटीनं लढण्याचा प्रयत्न करतोय.
आणि महत्वाला महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अ, सगळ्यांनी ऐकलं की आत्महत्या केली आहे एका शेतकऱ्यानं, तेव्हा तालुका स्तरावर काही अधिकारी तर नाही म्हणता येईल, पण आमचे जे राजकीय कार्यकर्ते वगैरे होते ते येऊन गेले, भेटून गेले, पंचनामा वगैरे करून गेलेत, पण आजपर्यंत मदत वगैरे काही पदरात पडलेली नाही. संघर्ष हाच आहे, आर्थिक आणि शिक्षणासाठीचा संघर्ष.
शासकीय बाजूने तुम्हाला काय मदतीची काही घोषणा झालेली होती का? त्याबद्दल काही सांगण्यात आलेलं होतं का?
हो, अ, शेतकरी आत्म आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाला काही मदत मिळते असं ऐकलं होतं आणि तेच त्यांनी सांगितलं होतं की आर्थिकरित्या मदत देण्यात येईल अशी घोषणा झालेली होती. पण वडिलांनी अचानकपणे असं केल्यानंतर आम्ही फार मोठ्या सदम्यामध्ये होतो. आम्हाला फक्त एवढंच ऐकिवात आलं होतं की आर्थिकरित्या मदत केली जाईल. बाकी आमच्यापर्यंत कुणी त्यानंतर पोहोचलंही नाही, कुणी आमच्याशी मदतही दिली नाही आणि संपर्क करण्याचा कोणी आजपर्यंत प्रयत्नही नाही केलेला.
मदतही दिली नाही.
गेली मला असं वाटतं सहा महिने झालेले आहेत वडिलांना आता जाऊन, बरोबर? या सहा महिन्यात मानसिकरित्या तू असेल, वैष्णवी असेल, यांनी कसं स्वतःला सांभाळलं? सहा महिने खूप मोठा पिरियड आहे हा सगळा.
माहीत नाही का बरं, पण वडिलांनी कित्येकदा आम्हाला एक गोष्ट सांगितली होती. काही झालं, संकट आली की अ, समाजाच्या याच्यानुसार बाई रडते असं म्हणतात. तर कित्येकदा मुली आम्ही रडायचो काही झालं तर. मग वडिलांनी खूपदा आम्हाला सांगितलं होतं की रडायचं नाही, लढायचं.
तुम्ही झाशीची राणी म्हणायची.
आता रडाय
झाशीची राणी आहे. अ, देश सांभाळू शकते स्त्री, मग तुम्ही का काही करू शकत नाही? ही शब्द त्यांची कायमची होती.
जर स्त्री देश सांभाळू शकते तर मग तुम्ही का काही करू शकत नाही.
हं.
मग आता तेच वाटतं की स्त्री देश सांभाळू शकते, ती कमी नाहीये, तर मग आता जर आपण देश सांभाळू शकतो तर कुटुंब का नाही सांभाळू शकत?
कायम शब्द. काहीतरी करून दाखायचं.
म्हणून एकमेकीच्या खांद्याला खांदा देऊन आता कुटुंब सांभाळण्याची तयारी चालू आहे. आणि जसं ते सांगायचे की रडायचं नाही लढायचं, तर लढण्यासाठी पडतोय वारंवार, आम्हाला जाणवतंय, पडल्यानंतर जखमाही होतील.
कदा कदाचित त्यांना कळलंही असेल का आपण जाणारच म्हणून यांना अशी ते वाक्य बोलण्याची शैली त्यांची थोडी वेगळीच होती. कारण की असं कोणी माणूस बोलतच नाही. पण त्यांना लय हौस होती. प्रतीक्षालाच म्हणायचे, "तुला जेवढं शिक्षण करायचं तेवढं कर. तू ज्या दिवशी सांगशील अण्णा मला आता शिक्षण करायचं नाही, माझा तुम्ही निर्णय घ्या काहीतरी लग्नाचा कशाचा, त्या दिवशी निर्णय घेईन. तो आईचं सुद्धा मी ऐकणार नाही. तू ज्या दिवशी म्हणणार नाही, ज्या दिवशी म्हणशील माझं शिक्षण पूर्ण झालं, त्या दिवशीपर्यंत मी तुला विचारणार सुद्धा नाही, तू काय शिकती काय करती, फक्त मला सांग तुला कुठं काय लागेल." एवढी हौस असताना नियतीनं खूप मोठी हानी केली मॅडम आमची.
तुम्हाला ट्रेन करून गेलेत, प्रतीक्षाला तितकं सक्षम करून गेलेत ते.
लय सक्षम केलं प्रतीक्षा. पण मला नाही केलं ना. मला जर काही म्हणले ना कधी एटीएम कार्डाचा नंबर सांगितला चालून पाहिजे, मी म्हणायचे मला नाही गरज, मला काही घेणं नाही. त्या अरे तेच काय सांगतात आयुष्यात कधी काय गरज पडली, मी मला काही घेणं नाही. आमचं लई म्हणजे दोघांचं नाही होतं. मी करणारच नाही मी म्हणायचे.
प्रतीक्षा, हे म्हणजे आईला सांभाळणं असेल, अजूनही आई त्या दुःखातनं खरं तर सावरलेली नाहीये. सहा महिने हा तसा फार काही मोठा कालावधी नाहीये की ज्याच्यातनं माणूस आपल्या गेलेल्या माणसातनं माणसाच्या दुःखातनं सावरू शकतो. आणि तुम्ही त्यात वैष्णवीला पुण्याला शिकायला पाठवलं, तो निर्णय घेतला. आता हा निर्णय घेताना आणि तो निर्णय इम्प्लिमेंट करताना नक्की काय काय अडचणी येतात? शासकीय मदतीसाठीची तुझी काही अपेक्षा आहे का?
निर्णय घेताना
कुणी राजकीय नेत्यांनी तुमच्याशी संपर्क केलेला आहे का?
नाही केला मॅडम कोणाच.
नाही, आजपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी संपर्क नाही केलेला. आणि अ, निर्णय घेताना सुरुवातीलाच पहिला जेव्हा मी सांगितलं की नाही तिचा आता फर्ग्युसन कॉलेजमध्ये नंबर लागलेला आहे आणि तिच्या टक्केवारीच्या बळावरती तिथपर्यंत पोहोचू शकते, तर खूप जणांनी विरोध केला की का का गरज आहे पुण्यासारख्या ठिकाणी जायची, एवढ्या दूर जायची गरज आवश्यकताच नाहीये. सगळ्यांनी विरोध केला. तुम्हाला इथं शिक्षण अवेलेबल आहे, जे अवेलेबल आहे तेच करा. पण मी पुन्हा विचार केला की वडिलांनी जी स्वप्न पाहिली होती ती इथं राहून पूर्ण होणार नाहीये. सुरुवातीचा पहिला पहिली अडचण हीच होती की सगळ्यांच्या विरोधाला सामोरं जाऊन तिथपर्यंत पोहोचायलाच अ, खूप संघर्ष करावा लागला. आणि आता पुन्हा तिथपर्यंत पोहोचल्यानंतर हा विरोध घरचा, सामाजिक संपलाय असं नाही, पण पुन्हा एका अडचणीची त्यात भर झाली, ती म्हणजे आर्थिकरित्या तिथं दैनंदिन गरजा भागवण्याचा संघर्ष, जसं की राहण्याचा असो, राहण्याचा, खाण्यापिण्याचा सगळाच संघर्ष निर्माण झालाय. आणि आर-, आर्थिक मदतीसाठी किंवा इतर कुठल्या मदतीसाठी आम्हाला अजून तरी आमच्यापर्यंत कुणीच पोहोचलेलं नाहीये, कुठले राजकीय ना शासकीय.
आता इतक्या महिन्यानंतरही कुठली मदत येत नाहीये. तू नक्की कुठे जॉब करतेय आणि तू हे तुझं आर्थिक गणित म्हणजे घर चालवण्याचं आर्थिक गणित तुझ्या जॉबवर जमतंय का? काय नक्की स्थिती आहे?
अ, वडील जाण्याआधी माझं एक अ, भारतातल्या नामांकित जे ऑटोनॉमस विद्यापीठ आहे, Tata Institute of Social Sciences, तिथं सिलेक्शन झालेलं होतं मास्टर्स साठी. आणि वडिलांनी ठरवलं होतं की तिथं मास्टर्स करू द्यायचं, पण मग फीस खूप जास्त आहे तिथं, तर मग वडील गेल्यानंतर ते तर काही शक्य झालं नाही. मग अजून एका फेलोशिपसाठी सिलेक्शन झालेलं होतं, टीच फॉर इंडिया नामक फेलोशिपसाठी. तर आता सध्या मी ती फेलोशिप करते आणि तिथं स्टायपेंड जे मिळतं त्यात मला आणि वैष्णवीला पुण्यात राहणंच शक्य होत नाही. तर घरी, घरी पैसे देणंही शक्य होत नाही, पण आम्ही जसं तसं जेमतेम आर्थिकरित्या भागवतोय दोघींचं आणि जेवढी शक्य होईल तेवढी मदत घरी पाठवतोय.
पण आता फ्युचर प्लॅन्स काय, काय नक्की तू विचार केलाय आणि या निमित्ताने म्हणजे या माध्यमातून तू शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, यांना तू काही आवाहन करू इच्छिते का?
हो, नक्कीच करू इच्छिते. माझा संघर्ष हा वेगळा आहे. कदाचित माझ्याही पेक्षा इतर कुणाचा संघर्ष खूप मोठा असू शकतो आणि खूप जास्त असू शकतो. कदाचित माझी आई माझ्या पाठीशी उभं राहिली आहे शिक्षणासाठी. सगळ्यांची आई एवढी आई खंबीर असते, पण परिस्थिती जेव्हा एवढी विचित्र परिस्थिती जेव्हा स्व- अचानक येऊन ठेपते, त्यावेळेस कदाचित प्रत्येक आई प्रत्येक मुलीच्या पाठीमागं, प्रत्येक मुलाच्या पाठीमागं उभं राहू शकत नाही. अशा वेळेस शेतकऱ्यांच्या मुलांनी नेमकं काय करावं ना? जगण्याचा, शिक्षणाचा सगळा संघर्ष सोडून फक्त स्वतःच्या पोटाची भूक भागवण्यासाठी त्यांना कित्येकदा सगळं सोडून अ, राबतं व्हावं लागतं. तर शेतकरी नेते असो किंवा इतर कुठलेही नेते असो, नेत्यांना माझं एवढंच म्हणणं आहे, नेते जनतेचं प्रतिनिधित्व करतात आणि जनतेच्या बळावरच निवडून आलेले असतात. जनतेच्या सेवेसाठी आम्ही त्यांना निवडलेलं असतं. मग जर जेव्हा प्रजा ही एवढ्या संकटात असते, दुःखात असते, जेव्हा संघर्ष चालू असतो, अपेक्षा एवढीच असते की कुणीतरी येऊन थोडीफार मदत करावी, जेणेकरून जीवनाचा गाडा पुढे ढकलता येईल. नेत्यांना माझी एवढीच साध आहे की कृपया फक्त बघा जाऊन परिस्थिती नेमकी काय आहे. शेतकऱ्याला मागं एका नेत्याचं वाक्य आलं होतं ना काहीतरी, की शेतकऱ्याकडे मोबाईलचं बिल भरण्यासाठी पैसे आहे, मात्र शेतीसाठी पैसे नाही. पण जेव्हा स्वतः तुम्ही वास्तविक येऊन परिस्थिती बघाल की शेतीत नेमकी परिस्थिती काय झालेली आहे, शेतकरी का एवढा रडतोय आणि का रडत रडत लढतोय, तेव्हा कळेल की नेमकं शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे.
अगदी जावे त्यांच्या देशात तेव्हा कळे असं म्हटलं जातं. आणि मला खरं तर अलकाताई तुमचंही कौतुक आहे की इतक्या बिकट परिस्थितीमध्ये जेव्हा तुमच्या पतीनेही कच खाल्लेली आहे, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या मुलींना घेऊन इतक्या खंबीरपणे उभं राहतात. कारण आपली सामाजिक परिस्थिती अशी आहे की जेव्हा घरातला एखादा कर्ता पुरुष जातो तेव्हा स्त्रियांना काय पद्धतीची वागणूक दिली जाते किंवा काय सल्ले दिले जातात हे फार काही वेगळं सांगायला नको, कारण ते ग्राउंडवरचं सत्य आहे जे तुम्ही आम्ही आपल्या सगळ्याच स्त्रियांनी भोगलेलं आहे. पण याच्या प्रवाहाच्या अगदी विरोधात जाऊन तुम्ही तुमच्या मुलींच्या मागे अगदी खंबीरपणे उभे आहात. आणि प्रतीक्षा, तुझंही खरं तर कौतुक आहे. सहा महिन्यानंतर कुठल्याही प्रकारची आर्थिक शासकीय मदत, नातेवाईकांकडनं कुठलीही आर्थिक मदत नसताना तू तुझ्या बहिणीला मात्र उत्तम शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करते. मला असं वाटतं याच्यापेक्षा एक चांगलं उदाहरण कुठलंच नसू शकतं. आणि बऱ्याचदा सोशल मीडियावर कमेंट करताना आपल्याला त्या कुटुंबाची किंवा तिथली परिस्थिती माहिती नसते, त्यामुळे आपण अधिक असंवेदनशील होतो आणि त्या पद्धतीनं आपण उत्तरं देतो. पण मला वाटतं हे सगळं प्रतीक्षाकडनं आपण सगळ्यांनीच शिकलं पाहिजे की परिस्थिती कितीही बिकट असली तरी आपलं मनोधैर्य जर खचलेलं नसेल तर ते किती चांगल्या पद्धतीनं उभारी घेऊ शकतो. प्रतीक्षा, आमच्या सगळ्यांच्या तुला नक्कीच शुभेच्छा आहेत. येत्या काळामध्ये तुझ्या या संघर्षाला अधिक बळ मिळो आणि ह्या बळाचं केवळ मानसिक नाही तर ते आर्थिकही बळ मिळो. ही सगळी जी आहे ती ही मुलाखत जी आहे, जी प्रतीक्षा बोललेली आहे, मला असं वाटतं की ही कृषी मंत्री असतील आणि त्याबरोबरीनं कृषीचे नेते असतील, शेतकरी नेते असतील, यांच्या यांच्यावर एक खूप मोठी चपराक आहे. कारण जेव्हा तुम्ही कृषी नेते म्हणून स्वतःला संबोधून घेतात, स्वतःला बोलतात, तेव्हा शेतकऱ्यांच्या या लेकरांकडे जर तुमचं लक्ष नसेल तर तुम्ही त्या पदावर राहण्याचं आणि स्वतःला शेतकरी नेते म्हणून घेण्याचा हा तुम्हाला अधिकार आहे का, हा प्रश्न मी या निमित्ताने उपस्थित करते. आणि बघूयात अधिकाधिक किती लोक या निमित्ताने पुढे येत आहेत आणि प्रतीक्षाला मदतीचा हात देत आहेत. खरं तर मदत ही केवळ आर्थिक स्वरूपाची नसते. तुम्ही या सगळ्या कुटुंबाला काय पद्धतीनं मदत करू इच्छिता आणि ती कशी तिच्यापर्यंत पोहोचवायची या सगळ्यावर आपण पुन्हा भेटूयात. पण कृषी मंत्री असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यांनी या प्रश्नाकडे कानाडोळा केलेला आहे. सहा महिन्यानंतर अजूनही जर मदत पोहोचत नसेल तर या शेतकऱ्याच्या लेकरांनी कुणाकडे बघायचं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. प्रतीक्षा, तुझ्या या संघर्षाला मॅक्स महाराष्ट्राच्या नक्कीच शुभेच्छा आहे. जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे MaxMaharashtra तुमच्या दोघांच्याही पाठीशी आम्ही नक्की उभं राहू. आणि अर्थातच जो निर्णय तुम्ही घेतलेला आहे की कुठल्याही पेक्षा शिक्षण महत्वाचं आहे, बाकी सगळं बाकी सगळं गौण आहे, तर हा निर्णय अतिशय उत्तम आहे. कदाचित येत्या काळामध्ये हा संघर्ष अधिक तीव्र होईल, पण त्या संघर्षातही आम्ही तुमच्या पाठीशी नक्की उभे राहू. Thank you so much Pratiksha आणि अलकाताई, तुम्ही इथे आलात आणि जे वास्तव आहे, शेतकऱ्याच्या मुलांचं जे वास्तव आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबाचं जे वास्तव आहे, ते आज मॅक्स महाराष्ट्रावर तुम्ही मांडलेलं आहे. Thank you so much.